करावं.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि बंधू भगिनींनो, वेळ कमी आहे. मला वाटत होतं आल्या आल्या मला माईक मिळेल, पण तसं काही झालं नाही. माझ्यावर अन्याय झाला, कारण मी सभा करत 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 आलो आहे आणि शेवटची सभा वाटेगावहून इथं पोचायला 9:30ला पोचायचा असा प्रयत्न करून प्रचंड वेगानं आलो, पण मला कोणी बॅट हातातच देत नव्हतं. आपल्या सर्वांचं या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने जमलात म्हणून आभार मानतो. आमच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघामध्ये आमचे नेताजी भास्करराव पाटील जिल्हा परिषदेसाठी उभे आहेत आणि पंचायत समितीसाठी आमच्या दीपाली ताई अनिल थोरात आणि वैशालीताई चंद्रशेखर शेळके उभे आहेत. मी आपणा सर्वांना यांना मतदान करून विजयी करावं अशी विनंती करण्यासाठी इथं आलेलो आहे. आपल्या सर्वांना जिल्हा परिषदेसाठी 19ला निवडणूक झाली, त्यावेळी निवडणुकीनंतर मी या जिल्ह्याचा पालकमंत्री झालो. त्यावेळी या जिल्ह्यात अनेक चांगले उपक्रम हातात घेण्याचा प्रयत्न केला, पण पहिलं काम आम्ही केलं ते म्हणजे 2020 साली शेतकऱ्यांची कर्जमाफी केली आणि सांगली जिल्ह्यात 81,000 शेतकऱ्यांना 473 कोटी रुपये माफ केले. जुलै ऑगस्ट 19मध्ये पूरबाधित शेतकऱ्यांच्यासाठी आपलं सरकार आल्यानंतर 27,500 शेतकऱ्यांना 131 कोटी 81 लाख रुपयाचा रुपये अनुदानास मदत म्हणून त्यांना मिळाले. जून आणि ऑक्टोबर 20मध्ये महापूर आणि अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना 78 कोटीची मदत करण्यात आली आणि जिल्ह्यातील 610 चांदोली अभयारण्य प्रकल्पग्रस्तांना 4 कोटी 36 लाख निर्वाह भत्ता जो कधीच मिळालेला नव्हता त्याचं वाटप आपण केलं. अशा यांत्रिकी बोटी जवळपास 28 पूरग्रस्त गावांना आपण दिल्या नव्या. जवळपास 2-2.25 लाख मोफत दाखले त्यावेळी आपण इश्यू केलेले होते. आणि वाळवा तालुक्यात अनेक योजनांमध्ये वाळवा शिरगाव पूल देखील 34 कोटी रुपये खर्च करून आपण बांधलेला होता. त्याचा परिणाम हा झाला की शिरगावसारखं गाव आमचं वाळवे तालुक्याशी आणि इस्लामपूरशी जोडलं गेलं आणि कृष्णा नदीवर कुठेही जावा, सगळ्यात उंच पूल हा वाळव्याचा पूल आहे. दुनिया पाण्याखाली बुडेल पण वाळव्याचा पूल मित्रांनो तुमचा पाण्याखाली बुडणार नाही. पूल बांधताना कमी अंतरात बांधायचा असतो, पण मी आग्रह धरला की शिरगावमधून बाहेर आल्या आल्या पूल सुरू झाला पाहिजे, नाहीतर मग पुढं बंधाऱ्यावर आहेच पूल. आणि म्हणून सगळ्यात कृष्णा नदी सगळ्यात जास्त रुंद जिथं आहे तिथं हा पूल आपण बांधला. आणि हा पूल अशोक चव्हाण बांधकाम मंत्री असताना त्यांच्या मतदारसंघात मी पाणी परवाने आणि काही प्रकल्प मंजूर केले. त्या बदल्यात खुश होऊन ते म्हटले, जयंतराव काही झालं तरी तुमचं काम एक नंबरला घालतो, म्हणून सेंट्रल रोड फंडासाठी CRFमध्ये महाराष्ट्र सरकारची जी यादी जाते त्यात वाळवे गावातला वाळवा टू शिरगाव पूल हा एक नंबरला होता. आता दुसरी लोकं आता येऊन सांगतात आम्ही पूल केला, <laughs> पण आश्चर्य वाटतं, त्यांना पुलाची किंमतही कदाचित माहीत नसेल. पण हा सगळ्यात महागडा मोठा पूल हा बांधला, कारण मी 2014ला म्हटलेलो की आम्ही पूल बांधू, पण तो पूल बांधताना वेगवेगळे प्रयत्न केले, पण आपलं सरकार त्यावेळी नव्हतं आणि त्यामुळं काही प्रश्न त्यावेळी तयार झाले. पण मला सांगायला आनंद होतो की आपल्या शिरगाव आणि वाळव्याच्या मध्ये एक चांगली सुविधा आम्ही उभी केली. वाळवा जिल्हा परिषद गटात 1925च्या दरम्यान जी कामं आम्ही केली त्यात या पुलासकट किंमत आहे ही, पण वाळवा गावात 50.5 कोटी, नवेखेडला जवळपास 6 कोटी 68 लाख, तुजारपूरला 13 कोटी 85 लाख, अहिरवाडीला 7 कोटी 5 लाख, गाताडवाडीला 1 कोटी 9 लाख, पडवळवाडीला 1 कोटी 31 लाख, शिरगावला गावात 95 लाख, एकूण 81 कोटी 83 लाख रुपये आम्ही या मतदारसंघात खेचून आणण्याचं काम मागच्या काळात केलं. खरं म्हणजे इथं सभा झाली, बिचारे एकनाथ शिंदे काय बोलले नाहीत म्हणून मी त्यांच्यावर काय प्रतिक्रिया व्यक्त करत नाही, पण दुसरं कोणीतरी बोललं की Jayant Patil भाजपमध्ये जाणार. आता 10 पक्ष बदलून ह्यो बाबा तिकडे गेला आहे, तो आता मला म्हणतो भाजपमध्ये जाणार. भाजपलाही माहिती आहे की ह्यो कुणाचाच नाही. <laughs> त्यामुळे अजित पवार आणि आमचा पक्ष आम्ही एक करणार होतो ही वस्तुस्थिती आहे आणि त्यासाठी माझ्याच घरी 10 बैठका झाल्या आणि आम्ही जवळपास ठरवलं होतं. दुर्दैवाने त्यांचा निधन झालं. पण सांगायचा मतितार्थ हा की काहीही बोलायचं आणि जयंत पाटलांच्यावर बोलल्याशिवाय बातमी तयार होत नाही, म्हणून जयंत पाटलांच्यावर बोलणं हा कार्यक्रम चालू आहे. आम्ही त्यांच्या कुणावरही बोलण्याची आमची कुणाची इच्छा नाही. या जिल्ह्यामध्ये मी पालकमंत्री झाल्यावर 2 कार्यक्रम केले. एक स्मार्ट PHCची योजना आणली. तुम्ही इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात जाऊन बघा, उमदीपासून कोकरूडपर्यंत 67 आरोग्य केंद्र आहेत. काही ठिकाणी इमारती जुन्या होत्या, काही ठिकाणी स्टाफ नव्हता, बऱ्याच ठिकाणी डॉक्टर नव्हते, मशीन आहे पण टेक्निशियन नाही अशी अवस्था होती, औषधं आहेत का नाही त्याचा पत्ता नसायचा. मी पालकमंत्री झाल्यावर या जिल्ह्यामध्ये व्यवस्था अशी केली की जुन्या इमारती, आता मी मगाशी मांगल्याला माझी सभा झाली, सागावला आणि मग मांगल्याला, तर सागावला जुनी फार जुनी इमारत होती, ती पाडून 4 कोटीचं नवीन प्राथमिक आरोग्य केंद्र मी त्यांना बांधून दिलं. त्याच पलीकडं मांगल्याला कधी नव्हे अतिशय उत्तम स्मार्ट PHC त्या ठिकाणी उभी राहिली. अशा सगळ्या स्मार्ट PHC आपण 67 ठिकाणी उभ्या केल्या. या प्राथमिक कोरोनाच्या काळात ह्या प्राथमिक आरोग्य केंद्राकडे ॲम्ब्युलन्स नव्हत्या, मी 56 नव्या ॲम्ब्युलन्स घेऊन त्यांना दिल्या. म्हटलं कुठलाही आपलं प्राथमिक आरोग्य केंद्र ॲम्ब्युलन्सशिवाय असलं नाही पाहिजे. आज 67 ठिकाणी ॲम्ब्युलन्स तुम्हाला दिसतील, तिथली व्यवस्था दिसेल. कर्मचारी नाहीत तिथं मी कॉन्ट्रॅक्टवर कर्मचारी नेमायला कलेक्टरना सांगितलं, CEOना सांगितलं. सगळ्या जिल्ह्यामध्ये सगळीकडे आता कर्मचारी आहेत, डॉक्टर आहेत आणि औषधं जर कमी पडली तर लगेच तिसऱ्या दिवशी येऊन औषधं भरून देण्याची व्यवस्था जिल्हा परिषदेच्या यंत्रणेमार्फत आम्ही केलेली. 21, 22, 23, 24 हे चांगलं चाललं. आता मला यावर्षी मी बघितलं नाही, पण सर्वसामान्य गरिबांना मोफत दवाखान्याची व्यवस्था आम्ही करण्यासाठी ती यंत्रणा सक्षम केली. दुसरा प्रकल्प घेतला आणि तो म्हणजे प्राथमिक शाळा सुधारण्याचा कार्यक्रम मॉडेल स्कूलमध्ये केला. या जिल्ह्यामध्ये 525 शाळा प्राथमिक मॉडेल स्कूलमध्ये कन्व्हर्ट झाल्या. मॉडेल स्कूलमध्ये म्हणजे काय, मैदान असेल तर मैदानात मैदानी खेळांचे ग्राउंड तयार केले, खो खो असेल, कबड्डी असेल, कंपाऊंड नसेल तर ते पूर्ण भिंत कंपाऊंडची बांधून दिली. मुलांना आणि मुलींना स्वच्छतागृह स्वतंत्र करण्याची व्यवस्था केली. आधुनिक चांगल्या दर्जाची स्वच्छतागृह आज आमच्या प्रत्येक शाळेत आहेत.
हँड वॉशिंग स्टेशन लहान मुलांना ग्रॅनाईटचं करून दिलं, म्हणजे पुढं कुणी त्याला धक्का लागला तरी काही त्याला नुकसान होणार नाही, फरशा फुटू नाहीत म्हणून. आणि शाळेमधल्या खोल्या स्पार्टेकच्या फरशा बसवल्या, खिडक्या बदलल्या, दारं बदलली, फळे बदलले, स्मार्ट डिजिटल क्लासरूम आम्ही केल्या. वाचनालयाची तर चर्चाच प्राथमिक शाळेत व्हायची नाही, आम्ही वाचनालय सगळ्या शाळेत करण्याचं काम केलं. प्रयोगशाळा आधुनिक पद्धतीनं उभ्या करण्याचं काम केलं. सांगली जिल्ह्यातल्या जनतेने 7.5 कोटी रुपये लोकवर्गणी दिली ह्या वेगळ्या 550-525 शाळांना. वाळवे तालुक्यात त्यातल्या 66 शाळा आहेत. मला खात्री आहे उरलेल्या शाळा देखील स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्र मॉडेल स्कूलमध्ये कन्वर्ट लवकरात लवकर होतील. पण मी हे यासाठी सांगतोय की त्याचा परिणाम 21, 22, 23, 24 या 3 वर्षात सरासरी प्रवेशाच्या वर 5,000 मुलांनी प्रवेश घेतला, दुसऱ्या वर्षी 5,000 मुलांनी प्रवेश घेतला, तिसऱ्या वर्षी सरासरीच्या वर 4,000 मुलांनी प्रवेश घेतला. 14,000 अतिरिक्त मुलं प्राथमिक शाळेत आली. गोरगरिबाची लोक मुलं शाळेत जायला लागली. खाजगी शाळेत जायच्याऐवजी, इंग्रजी माध्यमाच्या शाळेत जायच्याऐवजी प्राथमिक शाळेत आमची मुलं जायला लागली. गोरगरिबाला आरोग्य केंद्र मोफत कार्यक्षमतेनं काम करणारं उपलब्ध झालं. ही सेवा जिल्हा परिषदेच्या मार्फत करण्याचं काम आमचे नेताजी बाबा अतिशय प्रभावीपणानं भविष्यकाळात करतील हा विश्वास घेऊन आम्ही सगळ्यांनी नेताजी बाबांना उमेदवारी दिलेली आहे. मी आपणाला विनंती करेन, आधी आमचे उमेदवार किसनराव गावडे होते, आमचे बंधुतुल्य या गावचे नेते राजेंद्र पाटील यांनी आणि सगळ्यांनी मिळून किसन गावडेंची उमेदवारी ठरवली. निम्म्यापेक्षा जास्त प्रचारही झाला, परंतु शेवटी आम्ही निर्णय बदलला. आम्ही बदललेला निर्णय राजेंद्र पाटलांनी अजूनही मान्य केलेला नाही, पण किसन गावडेंनी देखील शेवटी ही भूमिका व्यक्त केली की तुम्ही साहेब जास्त चांगला उमेदवार नेताजी बाबाच असतील. राजेंद्र पाटलांचं म्हणणं एकदा शब्द दिलाय मी बदलणार नाही, आणि त्यांचंही चूक नाही आहे, मी त्यांचा रिस्पेक्ट करतो, कारण शब्द बदलायचा नाही ही भूमिका त्यांची आहे, हे आपल्याला मान्यच केलं पाहिजे. पण आम्ही राजकारणी लोक पडलो, त्यामुळे निवडून येणं आणि निवडून येण्यासाठी आवश्यक त्या गोष्टीचा प्रयत्न करणं, म्हणून आम्ही सगळ्यांनी नेताजी बाबांना उमेदवारी द्यायचा निर्णय केला. मला खात्री आहे आज राजेंद्र पाटील व्यासपीठावर नसतील तरी सत्काराच्या कार्यक्रमाला मी त्यांना घेऊन यायचं काम करेन, तुम्ही काही काळजी करू नका.
पण मला किसन गावडेंनाही मोकळं ठेवता येणार नाही. शेवटी अन्याय करणं आम्हाच्या कुणाच्या रक्तात नाही. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं जिल्हा परिषदेला स्वीकृत तज्ज्ञाची आम्हाला संधी मिळाली तर पहिला माणूस कॉप्ट होईल तो किसन गावडे होईल आणि तुमच्या गावाला 2 जिल्हा परिषद सदस्य देण्याची व्यवस्था आम्ही करू. आम्हाला संधी राष्ट्रवादीला मिळाली की किसन गावडे हे जिल्हा परिषदेत जातील आणि 2 सेवा करणारी लोक तुम्हाला या गावात मिळतील. आज आपण सगळे या ठिकाणी फार मोठ्या संख्येने उपस्थित आहात. बऱ्याच मुद्दे बोलण्यासारखे आहेत, पण माझी आपणाला विनंती आहे की उद्याच्या निवडणुका या फार महत्त्वाच्या निवडणुका आहेत. आम्ही काम करतो त्यावेळी नारळ फोडतो आणि ते काम होत नाही असं 99% कधी होत नाही. पण मी असं ऐकलंय की मागच्या विधानसभेच्या आधी तर तुम्हाला एवढा बोलवण्याचं काम झालं की अनेक ठिकाणी नारळ पानंद रस्त्याचे फोडण्यात आले आणि मग असं व्हायला लागलं की फार मोठ्या प्रमाणात हे सगळं होईल. मी आमच्या दीपालीताई अनिल थोरात यांना आपल्या सर्वांना नमस्कार करायची विनंती करेन, कारण वेळ कमी आहे. आणि वैशाली चंद्रशेखर शेळके याही आपल्याला वंदन करतील. वेळेअभावी त्या दोघांचं भाषण थोडं थांबलं, पण घरात प्रत्येकाच्या दारात त्या जाऊन आल्यात. हे तिन्ही उमेदवार आमचे निवडून द्या. आता शेवटची माहिती तुम्हाला सांगतो. अमेरिकेने भारताबरोबर परवा करार केला आणि त्या करारामध्ये भारताने हे मान्य केलं की अमेरिकेच्या शेतीच्या सगळ्या गोष्टी, म्हणजे सोयाबीन असेल, कापूस असेल, दूध असेल, दुधाचे पदार्थ असेल, हे अमेरिकेहून भारतात आणायला आमची बंदी, आमची हरकत नाही आणि घेऊन या, आम्ही एक रुपयाही त्याच्यावर टॅक्स लावणार नाही. मी 0% दराने अमेरिकेच्या वस्तू कर न लागता भारतात येणार. आणि भारतातल्या वस्तू ज्यावेळी अमेरिकेत नेऊन द्याल त्यावेळी फार नाही, 18% कर भरल्याशिवाय एकही वस्तू अमेरिकेत भारताची जाणार नाही. $24 बिलियन आयात आजपर्यंत होती. करारात म्हटलं की $500 बिलियन पेक्षा जास्त वस्तू या अमेरिकेहून भारतात आणण्याची व्यवस्था होईल. त्याच्यावर एकही रुपया भारतीय अर्थव्यवस्थेत कर रूपाने येणार नाही. आज तुमची गाय 15-20 लिटर दूध देते, बरोबर आहे ना? अमेरिकेत 70 लिटर दुधाची गाय आहे. म्हणजे ह्या गाईला त्या गाईच्याशी मुकाबला करायचा आहे. सोयाबीन 1.5 एकरात 2 एकरात आपण लावतो, कधी कधी 20 गुंठ्यात लावतो. अमेरिकेत 2000 एकराचं सोयाबीन लावणारा, 500 एकरचा सोयाबीन लावणारा माणूस त्याचं सोयाबीन किती कमी दरात निर्माण करू शकतो, ते आता शून्य, कुठल्याही 50% आयात कर होता, 0% आयात कर लागून भारतात येणार. कापूस विदर्भातला शेतकरी तर झोपलाच समजा. कापसाचे आयात कर बंद केल्यामुळं विदर्भातला शेतकरी असेल, सोयाबीनचा शेतकरी असेल, हळदीचा शेतकरी असेल, तुमचा केळाचा शेतकरी असेल, सीताफळाचा शेतकरी असेल, पेरूचा शेतकरी असेल, कलिंगडाचा शेतकरी असेल, तुमचा द्राक्षाचा शेतकरी असेल, त्याला आता त्याच्याशी तोंड द्यायचं. भारतीय सरकारने मधली भिंत काढून घेतलेली आहे आणि सांगितले आता लढा, आम्ही कपडे संभालते है, आप लढो. आणि म्हणून भारतातल्या शेतकऱ्याच्या समोर प्रचंड मोठं संकट निर्माण झालेलं आहे. तुम्हाला जर सत्तारूढ लोकांचा निषेध करायचा असेल तर वाळव्यातल्या ज्याच्या घरात जमीन आहे, शेतकरी आहे, शेतमजूर आहे, त्याच्या आयुष्य उद्ध्वस्त करणारा हा करार कदाचित ठरेल. त्याचा तपशील 2-4 दिवसात बाहेर येईल. पण मी आपल्याला विनंती करतो, उद्याच्या निवडणुकीमध्ये या सत्तारूढ लोकांना पराभूत करण्यासाठी आपण तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हावर शिक्का मारा आणि एकदा आम्हाला सांगा की संघर्ष झाला तर आम्ही राष्ट्रवादीच्या बरोबर आहेत. कारण आम्हीच या देशात शेतकरी कुणाला कळतो तर तो फक्त शरद पवार साहेबांना कळतो. त्या शरद पवारांच्या नेतृत्वाखाली कदाचित संघर्ष उभा करावा लागला देशातल्या जनतेला या चुकीच्या कराराच्या विरोधी, तर आपल्या सगळ्यांना कदाचित भविष्यकाळात भूमिका घ्यावी लागेल. आणि म्हणून शेतकऱ्यांच्यावर अन्याय, शेतकऱ्यांचा संसार उजाडणारा जर करार भारताने कुणाबरोबर केला असेल तर या देशातला शेतकरी पुढच्या 8-10 दिवसात रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही अशी माझी खात्री आहे. आणि त्यासाठी 7 तारखेचं मतदान आपण राष्ट्रवादीला करा आणि या सगळ्या गोष्टींचा निषेध व्यक्त करण्याची ही योग्य संधी आहे अशी माझी अपेक्षा आहे. आज आपण फार मोठ्या संख्येने आलात. आमचे राजेंद्र पाटलांचे चिरंजीव हर्षवर्धन पाटील, शक्तिसिंह पाटील पण इथं आलेले आहेत, आमचे संग्राम इथं आलेले आहेत, सगळेच मान्यवर व्यासपीठावर आले आहेत. नावं घेण्यासाठी वेळ कमी पडली, पण माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे की थोडंसं घरी गेल्यावर गुगल करा, इंस्टाग्राम बघा, इंटरनेटवर जाऊन US India trade ॲग्रीमेंटवर जाऊन बघा काय ॲग्रीमेंट झालं आहे, तुम्हाला कळेल तुम्ही ज्या व्यवसायात आहात शेतीपूरक त्या व्यवसायावर काय आव्हानं निर्माण होणार आहेत. आणि हे कसं आहे, आपल्या घरात पाणी आले येईपर्यंत आपण आपलं सामान हलवत नाही. आपल्याला वाटतं दुसऱ्याच्या दारात आलंय, दुसऱ्याच्या दारात, आपल्याकडे कशाला येते, आपल्यात आल्यावर कळतं. आता सगळ्या देशात पाणी शिरलेलं आहे ह्या करारानं, आणि त्यामुळं सगळे वेळीच जागा झाला तर तुम्हाला निश्चितपणानं योग्य अशी भूमिका घेणं आवश्यक आहे असं वाटेल. आज पुन्हा एकदा नेताजी पाटील यांचं काम मी फार जवळून बघितलंय. छोट्या छोट्या कामासाठी मोहन पाटील, मोहनराव संघर्ष करणारा नेताजी बाबा आहे. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी प्रसंगी एखाद्या अधिकाऱ्याला जोरात बोलून त्याच्याकडून आवश्यक ते कायदेशीर काम करण्यासाठी नेताजी बाबांची उपयोगिता फार मोठी आहे. नेताजी बाबांचं काम आज नाही, 10-15 वर्ष मी बघतो आणि म्हणून कामाचा माणूस आम्ही तुमच्याकडे दिलेला आहे. त्या कामाच्या माणसाच्या मागं तुमचा आशीर्वाद तुम्ही उभा करा. मी तुम्हाला विश्वास देतो की वाळवे गावाचे आता हा ऊस जातोय की नाही, हे करार बघितला तर साखर तिकडं 20 रुपये किलोने यायला लागेल आणि हे आपलं बंदच होईल सगळी दुराडं. <laughs> सांगतो तुम्हाला, हे गाई, चितळे डेअरी, राजाराम बापू संघ, इकडचा एक संघ, फार गंभीर आहे. मी तुम्हाला सांगतो, ह्याला पक्षीय भावना नाही आहे, राजकारण म्हणून सांगत नाही, ती झालंय करार काल झालाय. त्यामुळे तुम्ही घरी गेल्यावर झोपू नका. काय आपल्यासमोर वाढून ठेवले बघा. तुम्ही एक नाही दोन वेळा तुतारीचं बटन दाबवाल मतदानाच्या वेळी, असा मला विश्वास आहे. आमच्या वैशालीताई शेळके आणि दीपालीताई थोरात या देखील नेताजी बाबांच्या जेवढी बाबांना मतं पडतील तेवढ्याच मतांनी या दोघी देखील आमच्या भगिनी आपण निवडून द्या. तुम्हा सगळ्यांची सेवा करण्यासाठी माझ्या ह्या तिघांना संधी दिली तर मी आपल्याला वचन देतो की या वाळवे गावचा, वाळवा जिल्हा परिषद मतदारसंघातल्या सर्व उर्वरित गावांचा विकास करण्यासाठी आम्ही प्रचंड मेहनत घेऊ आणि तुमचे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सगळे तुमच्या सगळ्या प्रश्नाला धावून येऊ, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि पुन्हा एकदा मोठ्या संख्येने इथे एकत्रित आलात, नेताजी बाबांच्या मागं आपला आशीर्वाद आणि आमच्या शेळकेताई आणि थोरातताई यांच्या मागं आपला आशीर्वाद उभा करा आणि मोठ्या मतानं आमचा उमेदवार विजयी करा, एवढीच विनंती करतो. धन्यवाद.